तर नमस्कार, आज आपण असो बागायतदार होमस्टेमध्ये झोळंब्या गावात. आणि झोळंब्या गावात एक अ, वैशिष्ट्य असा, झोळंबे गाव ह्यो झऱ्यांसाठी प्रसिद्ध असा, म्हणजे झऱ्यांचं गाव म्हटलं जातं झोळंब्याक. आणि सगळीकडे हिरवगार निसर्ग आणि माडपोपळीचे बागायत आपण बघू शकता. आणि त्याच्यात एक अजून एक वैशिष्ट्य असं म्हणजे या बागायतदार होमस्टेमध्ये या रिठाचा झाड असा, म्हणजे आम्ही मालवणीत त्याका रिंगी म्हणतो. आणि जवळ ह्या झाडाचा वैशिष्ट्य म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वीचा ह्या झाड असा, अगदी जुना. बरेच अ, वनस्पती शास्त्रज्ञ सुद्धा या झाडाक भेट देऊन गेलेले असत. आणि झाडाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे याची उंची जवळपास शंभर फुटाच्या बाहेर असा. म्हणजे जर बघू श- बघितलं तर जवळपास पन्नास फुटाचो एरिया ह्या एकट्या झाडान व्यापलेलो असा, उंच असा झाड. आणि एवढा मोठा ह्या रिटाचा झाड असा आणि त्या आपल्या सिंधुदुर्गात झोळंबे गावात असा. तर हे स्वतः खाली पडले रिंगी होते आणि आपण ते बघूया. तर रिंगी म्हणजे आपण रिटा ज्याका म्हणतो, त्याचा जुन्या काळी आपण साबण म्हणून आम्ही उपयोग करू. अ, शॅम्पूत आणि जुन्या काळी जेव्हा साबण नाही होते त्यावेळी ह्या रिटाचो नैसर्गिकरित्या वापर केलो जाय. तर असा ह्या साडेतीनशे वर्षापूर्वीचा झाड आपल्या सिंधुदुर्गात झोळंब्या गावात असा.